आमच्या आमच्या अथक परिश्रमावरती निवडून आलेत, मात्र आमचं भारतीय जनता पार्टी या कोणत्याही कार्यकर्त्याचं काम हे सध्याचे रनिंगचे आमदार शिंदे गटाचे हेमंत पाटील यांनी केलेलं नाही. त्यामुळे आमचा सर्वसामान्य भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता हा नाराज. आमच्या आमच्या अथक परिश्रमावरती निवडून आलेत, मात्र आमचं भारतीय जनता पार्टी या कोणत्याही कार्यकर्त्याचं काम हे सध्याचे रनिंगचे आमदार शिंदे गटाचे हेमंत पाटील यांनी केलेलं नाही. त्यामुळे आमचा सर्वसामान्य भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता हा नाराज.
नमस्कार, मी उमद चक्कर आणि आपण पाहत आहात प्रवाह न्यूज नेटवर्क. मी हिंगोली शहरामध्ये आहे आणि आज राज्याचे मध्य प्रदेशमध्ये उपमुख्यमंत्री या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्ह्यातले बूथ प्रमुखांची नुकतीच बैठक या ठिकाणी पार पडली आणि आज माझ्यासोबत हिंगोली लोकसभा मतदारसंघातील अनेक ठिकाणचे बूथ प्रमुख आहेत, भाजपाचे बूथ प्रमुख आहेत. या ठिकाणी मोठ्या संख्येने बूथ प्रमुख उपस्थित असताना कशा पद्धतीने ही बैठक पार पडली, त्यांच्या काय मागण्या आहेत, कशा पद्धतीनं ही पुढची रणनीती असणार आहे, हिंगोली लोकसभा जवळ आली, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काय निर्णय घेण्यात आले, कशा पद्धतीनं या ठिकाणी बैठक पार पडली आणि कशा पद्धतीनं तुम्ही एक पक्षाचं संघटन करता, काय माहिती, काय सांगाल, कुठून आलात?
मी चंद्रशेखर राजाराम कदम, प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहे, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र. माझा तालुका हदगाव आहे आणि हिंगोली लोकसभामध्ये मी कार्यरत आहे. पक्षाचं काम जवळपास 15 वर्षापासून पक्षाचं काम करतो. पक्षाने माझ्याकडं सुपर वॉरियर्स म्हणून जबाबदारी दिली. 3 बूथचं काम माझ्याकडे आहे. बूथ क्रमांक 36, बूथ क्रमांक 37 आणि बूथ क्रमांक 38 असे 3 बूथचं माझ्याकडे जबाबदारी आहे. त्या तिन्ही बूथवरती पक्षानं दिलेल्या कार्यक्रमानुसार आम्ही प्रत्येक बूथवर बूथ समिती तयार केली. 50 प्रमुख, एक 60 मतदारावर एक प्रमुख असा आम्ही नेमला आहे पक्षाच्या वतीने. आणि पक्षाच्या वतीनं जे विविध कार्यक्रम होतात, जे की छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब जयंती असेल, राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती असेल, अशा पद्धतीचे जवळपास विविध वेगवेगळे
लोकसभा निवडणुका जवळ येतात, कशा पद्धतीने तुमची कामकाजाची पद्धत असणार आहे?
या 7 कार्यक्रमाची जबाबदारी म्हणून एक 6 प्रमुख नेमले. यांच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये बूथवर लोकांपर्यंत संपर्क करणे हा एक चांगल्या प्रकारचा संपर्क बूथ प्रमुखाच्या माध्यमातून आम्ही संपर्क करतो. आता 2024 ही लोकसभा जवळ आली आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये पक्षाचं एकदम भरीव काम चालू आहे. या कामाच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक बूथ प्रमुखाची अशी तयारी आहे की गावामध्ये एका बूथवरती किमान 70% मतदान भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला झालं पाहिजे. मग तो उमेदवार कोणीही असो भारतीय जनता पार्टीचा,
उमेदवार कुठलाही असो, त्या पद्धतीनं या प्रत्येक बूथवर 70%च्या वर मतदान हे भाजप पक्षाला झालं पाहिजे, अशा पद्धतीची तयारी भाजपच्या बूथ प्रमुख करताना पाहायला मिळतात. एकंदरीत कशा पद्धतीनं ही तयारी आहे आणि कशा पद्धतीनं पुढचं नियोजन असणार काय?
मी हदगावचा आहे, नगरपालिका हदगाव बूथ प्रमुख आहे आणि आमची ही तयारी आहे की जे भारत सरकारचे नवीन जे आपले योजना आहेत ते प्रत्येक बूथवर सांगून, प्रत्येक गल्लीमध्ये जाऊन ते आयुष्यमान भारत संकल्पना असो, आपला उज्ज्वला योजना असो, शेतकरी सगळं किसान कार्ड असो, या कार्डची प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत आम्ही माहिती द्यायलो. आणि यावेळेस मोदीचं स्वप्न आहे की 400 पार, 400 पार झाले पाहिजे. 400च्या वर आमची संकल्पना आहे की आपण आपला एक एक वोटर भाजपचा जुळून जुळून कसं आणायचा, कसं त्या मतदान करून घ्यायचं, हे त्या ठिकाणी आमचा सर्व बूथ प्रमुख हे भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे.
अजूनही काही बूथ प्रमुख माझ्यासोबत आहेत. कशा पद्धतीनं तुमची तयारी सुरू आहे? निवडणुका जवळ येतात, लोकसभेचा खासदार कोण हवा आहे, कशा पद्धतीनं भाजपला जागा सुटेल या पद्धतीचे प्रयत्न तुमचे सुरू आहेत का? काय काय?
नमस्कार, मी मारुतराव देशमुख, एक ग्रामीण भागातला बूथ प्रमुख आहे. आमचा एकच उद्देश आहे, आता लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. सर्वप्रथम आमच्या सर्व कार्यकर्त्यांना असं आम्हाला जाणवलं की मोदी सरकार 400 पार, त्याच्यामध्ये हिंगोली जागा ही प्रथमतः भारतीय जनता पार्टीला सुटल्यासारखीच आहे. त्यामुळं आज लोकसभेच्या अनुषंगाने हिंगोली लोकसभा क्षेत्रामध्ये बूथ प्रमुखाचा मेळावा सादर करण्यात आलेला आहे. त्या मेळाव्यासाठी मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री देवडाजी इथं उपस्थित झाले आहेत. आम्हाला त्यांचं मोलाचं मार्गदर्शन भेटलेलं आहे आणि त्यांचं मार्गदर्शन ऐकून आता आम्हाला तर माहिती आहे ही जागा हिंगोली लोकसभा क्षेत्राची ही भाजपला सुटणार आहे. उमेदवार कोणीही असू द्या, मात्र भारतीय जनता पार्टीचा इथं उमेदवार हा मोठा मार्ग मतदानाने येईल.
शिंदे गटाकडून देखील दावा केला जातो. विद्यमान खासदार हे शिंदे गटाचे आहेत. एकंदरीत त्यांनी सुद्धा दावा केलेला आहे मला जागा सुटेल. काय कशा पद्धतीने बघता तुम्ही?
मागच्या वेळेस जसं युतीमध्ये ही जागा शिंदे गटाला म्हणजे शिवसेनेला सुटली होती, तेव्हाचे उमेदवार हेमंत पाटील हे आमच्या आमच्या अथक परिश्रमावरती निवडून आलेत. मात्र आमचं भारतीय जनता पार्टी या कोणत्याही कार्यकर्त्याचं काम हे सध्याचे रनिंगचे आमदार शिंदे गटाचे हेमंत पाटील यांनी केलेलं नाही. त्यामुळे आमचा सर्वसामान्य भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता हा नाराज आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज हिंगोली लोकसभा क्षेत्रामध्ये 3 जागा अशा आहेत तिथं भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. शिंदे गटापेक्षा बी आज भारतीय जनता पार्टीची ताकद ही दुप्पट मोठी म्हणली तरी चालेल. आणि येणाऱ्या काळामध्ये ही जागा भारतीय जनता पार्टी हा मताधिक्याने निवडून आणेल ही मी ग्वाही देतो.
अनेक बूथ प्रमुखांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. अजूनही काही बूथ प्रमुख माझ्यासोबत आहेत. दादा, कुठून आलात तुम्ही? कशा पद्धतीनं भाजप पक्षाकडून तयारी केली जाते? हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक जणांनी गुडघ्याला भाषण बांधलं, अनेक जण मत उमेदवार हे मतदारसंघामध्ये फिरताना पाहायला मिळतात. एक बूथ प्रमुख म्हणून कशा पद्धतीनं तुम्ही काय काम करणार, तयारी कशा पद्धतीने सुरू आहे?
मी हदगाव विधानसभा 84 मधून मौजे हरडोपीतून आलो आहे. बूथ क्रमांक 155 आहे माझा. मी ॲडव्होकेट नंदकुमार उत्तमराव वारकड, वकिली व्यवसाय करतो आणि जवळपास पक्षाचं 15 वर्षापासून काम करतो. या ठिकाणी आता जे लोकसभेचे इलेक्शन जे लागणार आहेत आगामी काळामध्ये, त्यामध्ये या ठिकाणी हिंगोली लोकसभेची जागा ही भारतीय जनता पार्टीला.
वकील आहात तुम्ही, वकील आहात. अनेक वकील सुद्धा या रिंगणामध्ये उतरण्याची शक्यता आहे. काही वकील सुद्धा मलाच तिकीट मिळेल अशी भावना व्यक्त करतात.
नाही नाही, असं नाही म्हणता येणार. जे पार्टीसाठी जे काम करणार आहेत, म्हणजे मुळातून पहिलेपासून त्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीला उमेदवारी द्यावी. आणि या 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 ठिकाणी जे हिंगोली लोकसभेमध्ये जे आहे शिंदे गटाला जागा सुटली आहे किंवा शिवसेना युतीमध्ये जागा लिहिलेली आहे, मात्र आम्ही भारतीय जनता पार्टीचे बूथ अध्यक्ष असून या ठिकाणी किती वर्ष आम्ही असंच काम करायचं? म्हणजे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं सुद्धा काम व्हायला पाहिजे, बूथ अध्यक्षाचं काम व्हायला पाहिजे, त्याच्या अडीअडचणी त्यांना समजून घ्यायला पाहिजे.
मागच्या 5 वर्षामध्ये एक तुम्ही बूथ प्रमुख म्हणून तुम्ही जे काही काम करता पक्षाचं, मागच्या 5 वर्षामध्ये शिंदे गटाचे विद्यमान खासदार प्रश्न सुटले का नाही?
प्रश्न सुटले, मात्र मोठाले सुटले. म्हणजे ग्रामीण लेवलला आहे, समजा गावखेड्यामध्ये जे रस्ते असतील, जे विजेचा प्रश्न असेल, जे अनेक प्रश्न असतील, ते प्रश्न अजून सुटलेले नाही. सामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ते सुटलेले नाहीत आणि त्यांचं सुद्धा या मतदारसंघावर लक्ष नाही. त्यामुळं मोठे प्रश्न मांडून मोठे कामं करून काही उपयोग नाही. सामान्य जनतेपर्यंत गोरगरिबाचे कामं या ठिकाणी झाले पाहिजे.
अजूनही काही बूथ प्रमुख माझ्यासोबत आहेत. आता नुकतीच बैठक पार पडली, कशा पद्धतीनं काय भावना आहेत तुमच्या, कशा पद्धतीनं काम सुरू आहे?
ज्यावेळेस मोदी सरकारने सांगितलं आम्हाला की बा तुम्ही कामाला लागा, आम्ही बूथ प्रमुख असल्यामुळे आम्ही प्रत्येक कामाला लागलो. पण आम्हाला या ठिकाणी कोणीही आमदार नको, खासदार नको. आमचा शिंदे गटाचे खासदार होते, पण आम्हाला आमच्यावर वेळ हर वेळेस अन्याय होत होता. पण आमची यावेळेस अशी इच्छा आहे की आमचा आम्हाला स्वतःचा खासदार भारतीय जनता पार्टी पाहिजे, म्हणून आम्ही मोदी सरकारला मागणी करतो.
शिंदे गटाला जागा सुटली तर कशा पद्धतीनं तुमचं कामकाज असणार आहे? काय
आमचं त्या प्रमाणे आम्ही तर शिंदे गटाला जागा काम करू का, पण आम्हाला आमची आशा आहे की आम्हाला भारतीय जनता पार्टीलाच जागा सुटली पाहिजे, आम्हाला अशी आमची इच्छा आहे.
अनेक जे बूथ प्रमुख या ठिकाणी आहेत, तर भाजपा पक्षातील उमेदवाराला जागा सुटली पाहिजे अशी भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. माझ्यासोबत काही अजूनही बूथ प्रमुख आहेत, तर कुठून आलात आणि काय माहिती आहे, काय सांगाल, शिंदे गटाला जागा सुटल्यास तुमचा निर्णय काय असेल? एक बूथ प्रमुख म्हणून कशा पद्धतीनं तुम्ही तयारी कराल, काय सांगाल?
मी चंद्रशेखर राजाराम कदम, मुक्काम पोस्ट कोळी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड इथून आलो. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये आज जरी विद्यमान खासदार शिंदे गटाचे जरी असतील तरी पण शिंदे गटाच्या खासदारांनी आतापर्यंत हदगाव भारतीय जनता पार्टीच्या बूथ प्रमुखाच्या माध्यम कोणत्याही अडचणी सोडवल्या नाहीत, त्यांचा संपर्क होत नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं एक असं मत आहे की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार हा भारतीय जनता पार्टीचाच असला पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीचेच खासदार हे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचतील आणि जनतेच्या सर्व समस्या सोडवतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा खासदार द्यावा ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
शिंदे गटाचे खासदार, विद्यमान खासदार जे आहेत ते सुद्धा तयारी करताना अजून पाहायला मिळतात. सोशल माध्यमावर तशा पद्धतीच्या प्रतिक्रिया, तशा पद्धतीच्या कमेंट सुद्धा पाहायला मिळतात. आपणही पाहिलं असेल, कशा पद्धतीने तुम्ही कामकाज कराल की नाही?
शिंदे गटाचे खासदार हेमंत पाटील यांची जरी किती दाट इच्छा असेल तरी त्यांच्यावरती जी नाराजी आहे त्या नाराजीचा फटका येणाऱ्या या लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळेल. पण भारतीय जनता पार्टीचा एक सच्चा कार्यकर्ता या नात्याने माझं एक असं मत आहे की भारतीय जनता पार्टीला ही जागा मिळावी, अन्यथा एखाद्या वेळेस युतीमध्ये जर जागा मिळालीच शिंदे गटाला तर आम्हाला भारतीय येणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचा आहे. भारताचा प्रचंड मोठा विकास हा साधून घ्यायचा आहे. त्यामुळे
400चा आकडा पार करायचा कशा पद्धतीने करणार आहात तुम्ही, कशा पद्धतीने नियोजन असणार?
400चा आकडा पार करायचा आहे, तिसऱ्यांदा पंतप्रधान मोदीजींनाच करायचा आहे. त्या अनुषंगानं नाविलाज असतो आम्हाला काम करावं लागेल. पण शिंदे गटाचा खासदार निवडून आणण्यासाठी खूप मोठी मेहनत घ्यावी लागेल आम्हाला आणि ती मेहनत घेण्यासाठी सुद्धा आम्ही कमी पडणार नाही, कारण आम्हाला मोदीजी पंतप्रधान पाहिजे.
एकंदरीतच हे होते बूथ प्रमुख. हिंगोली लोकसभा मतदारसंघातल्या 11ही तालुक्यातील बूथ प्रमुखांनी या ठिकाणी हजेरी लावल्याचं आपण पाहिलं असेल. मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी आले आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी बूथ प्रमुखाची बैठक पार पडली आणि त्यांच्या या ठिकाणी भावना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. शिंदे गटाला जर जागा सुटली तर या ठिकाणी भाजपच्या बूथ प्रमुखांनी नाराजीचा सूर या ठिकाणी पाहायला मिळतो. माझ्या सहकारी भागवत मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.